नमस्कार, मी सुमित, तुम्ही बघता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील फुलेवाड्याचं पालकत्व समता परिषदेला देण्यास परिवर्तनवादी संघटनांनी विरोध दर्शवलाय. याबाबत विविध समविचारी संघटनांची बैठक पार पडली आणि स्मारकाचं पालकत्व खाजगी संस्थांना देऊ नये असा ठराव करण्यात आला. फुलेवाडा हा जनतेचा वारसा असून सरकारनंच व्यवस्थापन करावं अशी भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली आहे. बुलढाण्यातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र सुपो पळशी रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडलेत. या ठिकाणी येत्या काळात यात्रा उत्सव असल्याने भक्तांची मोठी गर्दी असणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी संस्थानाच्या वतीनं करण्यात आली आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात शिक्षक आणि शिक्षक संघटनांनी आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी शिक्षक संघटनांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. मालेगाव घटनेच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. आरोपीला आमच्या हातात द्या, आम्ही त्याला शिक्षा देऊ अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच आम्हाला लाडकी बहीण योजना नको तर महिला सुरक्षा योजना द्या अशी देखील मागणी नागरिकांनी केली. पुण्याच्या खेड तालुक्यातील खंडोबा मंदिरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. चोरट्यांनी थेट खंडोबा देवाच्या अंगावरील दागिने पळवले. 21 किलो सोने चांदीसह दानपेटीतील रोकड असा एकूण तब्बल 41 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. विविध मागण्यांसाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक संघटनेने एक दिवसीय संप पुकारलाय. यामुळे नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये काही शाळा बंद आहेत. काही शाळांनी मात्र शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलेल्या विनंतीला मान देऊन शाळा चालू ठेवल्या आहेत. टीईटी सक्ती आणि संच मान्यतेच्या विरोधात विविध शिक्षक संघटनांनी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनाची हाक दिली आहे. या हाकेमुळे गडचिरोली जिल्ह्यात बऱ्याच शाळा बंद होत्या. यावेळी भरतीतील त्रुटी आणि सेवेतील अनिश्चितता दूर करण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे. पुण्याहून नाशिकला जाणाऱ्या बसला खेडघाटात काही गुंडांनी अडवलं. बसच्या पुढे गाडी आडवी लावली आणि बस थांबताच त्यांनी बसमध्ये प्रवेश केला. यानंतर चालकानं बस चालू केली असता या तरुणांनी चालकालाच चालू बसमध्ये मारहाण केली आहे. यामुळे बसमधील 35 ते 40 प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. सांगलीमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. राज्य सरकारच्या धोरणांविरोधात हा मोर्चा काढला असून शेकडो शिक्षक कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते. maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर समन्वयक समितीच्या वतीनं टीईटी विरोधात शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक अशा 1700 शाळा जवळपास बंद आहेत. सुमारे 5000 शिक्षक आज या बंदमध्ये सहभागी झाले आहेत. शहरातील कल्याण भवन पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर टीईटी परीक्षा विरोधात भव्य मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.